दत्तू नारायण बडे, राहणार Gavandara.
हा हा
आमची सोसायटी सोसायटी ही शासकीय असून आम्हाला सेक्रेटरी मुंडे साहेब यांनी जी ही जनता थांबलेली आहे, वडल्याशाही लोकांनी घ्या तुम्ही,
हा हा हम्म. हम्म. हा हम्म.
फोटो घ्या एकदा सगळे.
अरे लाईव्ह घ्या तुम्ही, त्यांना जे नियमाप्रमाणे राशन त्यांच्या जे ते नावावर येणार जे ते मिळावा.
हम्म. हम्म.
आणि ह्या लोकांची ही जी समजा अडवणूक एकच दिवस येत आहे, दुसऱ्या दिवशी मिळत नाही तुम्हाला,
हम्म.
हा,
तुम्हाला सुट्टी या, चार दिवस या, चार दिवसानंतर लोक आल्यानंतर उडवडीचं उत्तर देतात, संपलं म्हणतात.
संपला म्हणजे
त्यांचं कारण काय?
तहसील तहसीलहून किती माल येत आहे?
हा राईट.
आता तहसीलहून माल येणारा सर आम्हाला काही सांगता येणार नाही, पण जे जे प्रमाणात जे काही येत असेल
हा तहसीलहून कमी येत आहे का?
नाही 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 जे येणारे लोकांनी बरोबरच येत असेल ना सर,
बरोबर येत आहे.
ज्याचे नाव आहे त्याचं येणारच आहे ना.
हा
पण इथे कमी भेटतो नाही,
पण हे जे लोक जे थांबला, हे मोब जे थांबलेला आहे त्यांना प्रत्येकाला एक
हा
कमी भेटतो नाही.
दिवस नाही, बारी बारी ना बारी बारी ना, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, दोन दिवसात वाटण्यात यावा, पाच किलो कमी द्या, पण ह्यांना मिळावं ही आमची आशा आहे.
पुन्हा पाच किलो कमी, पाच किलो कमी देते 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 पाच किलो कमी देते, पाच किलो कमी देते
बरं. आज काय अडचण आहे तुम्हाला सकाळपासून?
आज काय अडचण, हे मोप बघा तुम्ही, वाटल्यास ह्या मोपला विचारा.
हा सांगा ना, तुम्ही सांगा ना.
हे मोप आहे समजा आज हे लगेच उठून गेले हे हाय दाटी झाली, मी
हा
गर्दीमुळं.
वाटू शकत नाही, वाटू शकत नाही, मग तुम्ही प्रशासकीय माणूस नेमलेला आहे, त्यांचं काम आहे की समजून सांगायचे की बाबा तुम्ही बारी नाही या,
हा हा
हम्म.
बारी धरा, ग्रामीण भागातला खेड्यातले माणसं ते
व्यवस्थित घ्या,
हम्म.
समजून सांगा तुम्ही का आज नाही तुम्ही लगेच कुलूप लावायचं आणि लगेच उठून जायचं.
हम्म. बर.
हा, मग त्याचं काय करायचं?
काय मागणी करा तहसीलदारकडे? काय करायला मागणी?
तहसीलदारला काय त्यांनी पाहणी करून डायरेक्ट कारवाई करावा,
बर.
रितसर वाटून द्यावा आता असं आले लोक पण.
नाही कारवाई करावं त्यांच्यावर. हा, प्रत्येक गोरगरिबाला, माझं मत नाही की मोठ्याला मिळावं, गोरगरिबाला नियमानं मिळावं,
आणि ज्याच्या नावाचं आहे त्याला द्यावा. हो, ज्याचं नाव आहे का त्याला देण्यात यावं, हे पण असावं माहिती द्यायला.
गोरगरिबाला नियमानं मिळावं,
चालेल.
हा हा, जो माल आहे का तोच माल, ज्या- ज्याच्या नावाचा आला तेवढा माल द्याच म्हणा सर त्यांना.
ही आमची भावना आहे. आता ही महिला मंडळ, ही महिला मंडळ हा बघा एक मिनिट बाजूला सर, ही महिला मंडळ सर ह्यांनी काय करायचे, सकाळपासून सात वाजल्यापासून हे माणसं बारीला आहेत, हे बारीला आहेत, ह्यांचं काय करायचं नेमकं?
कामधंदे सोडून आले लोक.
हे बारीला माणसं, हे बाया माणसं सकाळी सात वाजल्यापासून हे उपाशी, हे सात वाजल्यापासून माणसं उपाशी, ह्यांनी ह्यांनी काय करायचे?
सहा वाजल्यापासून बसलेले
बरं.
मुलावते कुलपाची पळत
आणि आमच्या एक दिवस वाटणं होतं, दुसऱ्या दिवशी वाटणं होत नाही, हे कसं काय नियम आहे?
परगावाला चार चार रोज स्वप्न वाट.
खुरपणीचे माणसं आहेत, खुरपणीच्या बाया दोनशे शंभर रुपये गोरगरीब जाते तुला, हे इथे बसून नाहीत, ह्याचं काय करायचं?
हम्म. आज बंद बंद केलं का त्यांनी?
हा बंद करून गेला ते माणूस.
बंद करून गेले ते.
हा
लॉक दाखवा जरा. सगळे काम धंदे सोडून आले लोक म्हणून इथं
लाईव्ह नाही नाही लाईव्ह ही हे ही कारवाई ठेवायला पाहिजे.
एका दिवस दुपारपर्यंत वाटतात आणि पुन्हा मध्ये संपला म्हणून सांगतात.
मग दोन रोज कोपन वाटलं तर माणसं एवढे दाट होत नाहीत ना. दाटी होत नाही, पाच वाजले एक.
भेटतंय का मग दर महिन्याला राशन भेटतंय?
प्रत्येकाची प्रत्येकाची प्रतिक्रिया घ्या या माणसाची.
हा.
हो, थांबा, काय जर गरज आहे सांगू नका काही. लाईव्ह तुम्ही दाखल करा. आणि हो साहेब, एक एक मीडिया एक मीडियाला तुम्ही एक बातमी द्या. जे दहा वर्ष सोडून जे समजा हे झाले मा- माणसं बाहेर खाली चालले, त्यांना कोपन लवकर मिळतंय, गावातल्या जनतेला मिळत नाही. ह्याचं काय करायचं? हे एक मुद्दा महत्वाचा.
बाहेरचे येऊ
त्या लोकांचे लाईव्ह लाईव्ह द्या सगळ्या साहेब, रुमाल बसून दे.
लाईव्ह द्या सगळं, द्या सोडून. आणि ज्याचं नाव नावावर येत आहे त्याचं पुन्हा नंतर भेटत नाही.
दर महिन्याला भेटतंय का?
दुपार नंतर सगळं बंद करून
प्रत्येक महिन्याला राशन भेटतंय का तुम्हाला? प्रत्येक महिन्याला भेटतंय का?
आणि आणि थांबा, थांबा.
अंगुठा लागा घरी येते, अंगुठा लागा घरी येते आणि माल माल देत नाही.
आणि एक एक ह्या महिला मंडळाच्या घरी जाऊन अंगठा घेते ती, अंगठा घेते ते सेक्रेटरी, ते अंगठा घेतात, कोपन नाही.
कुठे? अंगठा कुठं घरी येते अंगठा घ्यायला?
हा,
नाही नाही, हे ग- घरी बी घेते ते.
घरी भेटते. ज्याचा माल नाही का त्याला म्हणतो अंगठा द्या, घरी या.
घरी
अंगठा अंगठा द्या म्हणजे तुम्हाला दुसऱ्याच माल येईल असं म्हणते.
आणि देत नाही दुसऱ्या माल देत नाही, आमचा घेऊन माल देत नाही.
हा,
बरं.
अहो, या कुठं गोर गोर न्याय आहे का नाही?
आणि नाही काय हे, कुठं नियमच नाही राहिलाय गावाला.
अहो, गरीबाला नाही. आणि चार माणसाचं आलं, दोन माणसं देते तर दोन माणसाचं गाव करून टाकते.
डायरेक्ट कारवाई व्हायला पाहिजे बघा.
हा. अकरा किलो कोकण देते बसून आम्ही मागायला.
का बंद करायचा अधिकार काय त्यांना?
अधिकार त्याला किती दिवसाचा आहे हे सांगा ना मला. हे दुपारात बंद करून जाते तर.
दर महिन्याला फक्त तीन दिवस भेटतात का?
आणि आज बंद केलं, आज बंद केलं की त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी काही नाही राहत.
गेल्या वेळेस त्यांनी दुपारात बंद केलं का? गेल्या वेळेस आम्हाला कोपन सुद्धा भेटलं नाही.
तर ते मला नसतं हजार हजार नाही म्हणला. कालच म्हणला.
तीन हा हे दाखवा हे. ह्याच्यावर कारवाई पण जबर करा बरं.
ह्याच्यावर ठोस कारवाई.
ठोस.
कारवाई.